तर नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर महाशिवरात्रीच्या उपवासाकरिता मी तुमच्यासाठी एक गोड पदार्थ घेऊन आलेली आहे. हे बघा, हे रताळे मी उकडून घेतलेले आहेत आणि हे रताळे पूर्णपणे आपल्याला उकडवायचे नाही आहेत, थोडे अर्धे कच्चे उकडवायचे आहेत. तर 3 साहित्यापासून अगदी झटपट 15 मिनिटांमध्ये तयार होणारा हा पदार्थ आपण तयार करणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी पूर्ण फुल वॉच कराल. तर हे रताळे मी अर्धे कच्चे उकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे रताळे आहेत ना, याचे छिलके काढून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होतो हा पदार्थ आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी वाटतो. तुम्हीसुद्धा येत्या महाशिवरात्रीला नक्की करून बघा. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतो. फार जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी 3 साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो. उपवासाला आपण तिखट पदार्थ तर खातोच, पण सोबतच असा गोड पदार्थ असला की आणखी चांगलं वाटेल. तर हे बघा, याचे छिलके मी अशा प्रकारे काढून घेत आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता. तर हे बघा, मी रताळ्याचे पूर्ण छिलके काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे रताळे जे आहेत ना किसून घ्यायचे आहेत. आपण हाताने स्मॅशसुद्धा करू शकतो, पण किसल्यामुळे आहेत ना याच्या रेषा वगैरे पूर्णपणे निघून जातात, गाठी वगैरे अजिबात राहत नाही. त्यामुळे मी इथे किसून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी रताळे पूर्णपणे इथे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे साधारणतः 1 वाटी मिल्क पावडर टाकायचं आहे. तर इथे मी 1 पाव रताळे घेतलेले आहेत, तर त्याकरिता मी इथे 1 कटोरी म्हणजे साधारणतः 1 वाटी मिल्क पावडर घेत आहे. आणि यामध्ये मिक्स करताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. थोडं थोडं मिल्क पावडर टाकून आपल्याला एक छान असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण गुलाबजामुन तयार करण्याकरता खव्याचा गोळा तयार करतो त्याप्रमाणेच. हे बघा, थोडं थोडं मिल्क पावडर टाकत जायचं आणि 1 कटोरी मिल्क पावडर टाकल्यानंतर सुद्धा तुम्हाला हा जो गोळा आहे गिला वाटत असेल तर आणखी थोडं तुम्ही यामध्ये मिल्क पावडर टाकून हा एक गोळा तयार करा, जेणेकरून आपण याचे छोटे छोटे गोळे बनवू शकू. अशा प्रमाणात आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये पाण्याचा अजिबात वापर मी केलेला नाही आहे. हे बघा, आपण रताळ्याचा किस आणि मिल्क पावडर छान असं मिक्स करून याचा एक गोळा तयार करून घेतला. आता आपल्याला हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे लांबट आकाराचे हे बघा चमचम असतात ना, त्याप्रमाणे आपल्याला लांबट आकाराचे हे चमचम तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी सोपी पद्धत आहे, कुणीही बनवू शकेल अशी आणि खूप जास्त साहित्य लागत नाही, वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतात. तर उद्या आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीला तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे रताळ्याचे चमचम नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. फक्त 3 साहित्यामध्ये झटपट तयार होणारा हा गोड पदार्थ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण चमचम इथे तयार करून घेऊया. हे बघा, संपूर्ण चमचम इथे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण या चमचमकरिता पाक तयार करूया. तर मी अर्धा कटोरी इथे पाणी टाकत आहे एका कढईमध्ये आणि एक कटोरी साखर टाकत आहे. आपल्याला इथे साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर साखरेचा पाक तयार करताना खूप घट्ट पाक तयार करायचा नाही आहे, साधारणतः एक तारीचा पाक तयार करायचा आहे. तर एका साईडला मी गॅसवर पाक तयार करण्याकरता ठेवलेला आहे. पाक तयार होत आहे आपला, तेव्हापर्यंत आपण चमचम तळून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. तर गरम तेलामध्ये आपण साधारणतः लो टू मीडियम फ्लेमवर हे चमचम आहेत ना तळून घेणार आहोत. मी इथे तेलामध्ये तळत आहे, तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. माझ्याकडे तूप अवेलेबल नाही आहे आता सध्या, त्यामुळे मी इथे तेलामध्ये तळत आहे. तुमच्याकडे तूप जर असेल ना तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा हे तळून घेऊ शकता, खायला खूपच टेस्टी वाटतात. तर लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे छान असं तळून घेऊया. तर हे बघा, आपले चमचम इथे तळून रेडी झालेले आहेत आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता बाकीचे उरलेले शिल्लक राहिलेले सुद्धा चमचम मी अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत आणि आपला पाकसुद्धा इथे तयार झालेला आहे. आता गरम पाकामध्ये आपल्याला हे सर्व चमचम टाकून द्यायचे आहेत आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि 10 ते 15 मिनिटं साधारणतः आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे या चमचममध्ये पाक आतपर्यंत जाईल आणि छान सॉफ्ट होतील आपले चमचम. तर आता आपण छान असं मिक्स करून घेऊया पाकामध्ये सर्व चमचम आणि झाकून ठेवूया. यावर तुम्ही वरून विलायची पूडसुद्धा टाकू शकता फ्लेवरसाठी.
तर हे बघा 10 मिनटं झालेले आहेत. आपले चमचम एकदम सॉफ्ट झालेले आहेत. पाक छान आतपर्यंत गेलेला आहे चमचमच्या. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि सर्व करूया. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. हे बघा किती सॉफ्ट झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही करून बघा. करून बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल की किती छान खायलासुद्धा खूप छान टेस्टी वाटतात आणि अगदी झटपट तयार होतात. तर साबुदाण्याच्या खिचडीसोबत असा गोड पदार्थसुद्धा नक्की बनवून बघा. एका प्लेटमध्ये काढल्यानंतर मी यावरती वरून थोडेसे काजू आणि बदामचे काप टाकत आहे बघा गार्निशिंगकरिता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्की शेअर करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत आणि किचन टिप्ससोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हसत राहा. हे बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती सॉफ्ट आणि फ्लफी झालेला आहे. जेवढा दिसायला छान दिसत आहे हा पदार्थ तेवढाच खायलासुद्धा खूपच छान टेस्टी आहे. बघा आतपर्यंत छान असा पाक गेलेला आहे आणि खूप स्पंजी असे आपले हे चमचम इथे तयार झालेले आहेत. तर उपवासाचा हा गोड पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. आवडला असल्यास लाईक करा. तर bye bye, take care, have a nice day.